सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
गेल्या काही दिवसांपूर्वी Dhule शहरातील एस आर पी कॅम्प परिसरात असलेल्या शासकीय पाचशे क्वार्टर वसाहतीमध्ये बिबट्या हा आढळून आलेला होता. मानवी वस्तीस बिबट्या आढळल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या संदर्भात शिवसेनेने वन विभागाकडे या बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली. त्यांच्या या मागणीनंतर वन विभागाने बिबट्याला जेरबंद करण्यासाठी परिसरात पिंजरे तर लावले, मात्र त्या पिंजऱ्यात ना भक्ष्य होता ना ते पिंजरे ब- बिबट्याला जेरबंद करण्यासाठी उघडे होते. यावरून आता शिवसेना शिंदे गट चांगलाच आक्रमक झालाय. गेल्या काही दिवसांपासून Dhule जिल्ह्यातील अनेक भागात बिबट्या आढळून येण्याचे प्रमाण वाढले, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. शहरात देखील बिबट्या आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाने पिंजरे तर लावले, मात्र ते पिंजरे बंद अवस्थेत त्या ठिकाणी ठेवून देण्यात आले होते. यावरून शिवसेना शिंदे गट चांगलाच आक्रमक झाला असून हे पिंजरे या ठिकाणी फक्त शोसाठी ठेवण्यात आले असल्याचा आरोप करत वन विभागाला चांगलेच धारेवर धरले. लवकरात लवकर हे पिंजरे उघडे करून त्यामध्ये भक्ष्य ठेवून बिबट्याला जेरबंद करावे, अन्यथा शिवसेना स्टाईलने वन विभागाविरोधात आंदोलन करण्यात येईल, असा गंभीर इशारा शिवसेनेच्या शिंदे गटाचे महानगर प्रमुख संजय वाल्हे यांनी यावेळी दिलाय.
शनिवारी अ, साक्री रोडला पाचशे क्वार्टर या ठिकाणी शासकीय कर्मचाऱ्यांची वसाहत आहे आणि या वसाहतीमध्ये बिबट्याचा मुक्त संचार काही नागरिकांनी या ठिकाणी मोबाईलमध्ये कैद केला आणि त्याच्यानंतर आम्हाला ती बातमी कळाल्यानंतर आम्ही सोमवारी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि सांगितलं की या परिसरामध्ये तुम्ही कॅमेरे लावा, ड्रोन कॅमेऱ्याने त्याची तपासणी करा आणि पिंजरे लावून अ, त्या ठिकाणी त्या पिंजऱ्यामध्ये भक्ष्य ठेवून तो ब- बिबट्या आपल्याला जेरबंद कसा करता येईल त्या ठिकाणी प्रयत्न करा. आमच्या मागणीनुसार, शिवसेनेच्या मागणीनुसार त्या ठिकाणी प्रशासनाने अ, पिंजरे लावले, परंतु पिंजरे लावत असताना अत्यंत गलथान कारभार या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने उघडणीस आलेला आहे. आपण हे पिंजरे बघत असाल, हा पिंजरा या ठिकाणी बंद अवस्थेमध्ये आहे. या पिंजऱ्यामध्ये कुठल्या प्रकारचं भक्ष्य त्या ठिकाणी ठेवलेलं नाही. जर त्यांनी पिंजरा बंद ठेवला, त्याच्यामध्ये भक्ष्य ठेवलं नाही, तर हा बिबट्या कशा प्रकारे इथं जेरबंद होऊ शकतो? हा वन विभागाचा गलफा गलथान कारभार ह्या ठिकाणी उघडकीस आलेला आहे. जर भविष्यामध्ये या परिसरामध्ये आणि Dhule शहरामध्ये जर बिबट्याचा वावर वाढला आणि त्याच्या हातून जर काय कुठल्या प-, मानवी वस्तीवर, मानवावर जर कुठल्या प्रकारे हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये जर काय बरी वाईट घटना घडली तर आम्ही शिवसेनेच्या वतीने इशारा देतो की वन विभागाच्या कुठल्याही कार्यालयामध्ये एकाही अधिकाऱ्याला शिवसेना त्या ठिकाणी स्वस्थ बसू देणार नाही आणि उद्या उठून काही प्रकार घडला तर याची सर्वस्वी जबाबदारी ही वन विभागाची असेल. जय maharstra.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप यूट्यूब देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ पांच हजार से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर पांच हजार इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.